पुण्यातील काँग्रेसची बुलंद तोफ म्हणून खरं तर ओळखल्या जाणाऱ्या आणि एकवीस वर्षांपासून काँग्रेस बरोबर प्रचंड एकनिष्ठ राहिलेल्या काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्या संगीता तिवारी आज अखेर काँग्रेसला रामराम ठोकण्याच्या तयारीत असलेल्या पाहायला मिळतात. नेमकं असं काय घडलं की इतक्या सगळ्या वर्षांचा हा प्रवास सोडण्याचा विचार त्यांनी केला, हे त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. खरं तर जेव्हा एखादा नेता एखादा पक्ष सोडत असतो, प्रचंड खदखद मनात असते. ताई, काय सांगाल, काय नेमकं वाटतंय, हा निर्णय घेणं किती अवघड होतं आणि का घेतला गेला?
देखो, काँग्रेस काँग्रेसची विचारधारा जी आहे ती तुम्हालाही माहिती आहे, सगळ्यांना घेऊन चालणारी काँग्रेस पार्टी आहे. आणि पुणे शहर काँग्रेस म्हणजे मी महाराष्ट्र प्रदेशवर काम केलेले सगळे नेते चांगले, काँग्रेस पार्टी चांगली आहे. काँग्रेस पार्टी सोडताना दुःख याच्यासाठी होत आहे की पुण्यामध्ये जे माझ्याबरोबर झालंय ते देव न करो कुणाबरोबर हो. पुण्यामध्ये ज्या दिवशी मला प्रभारीचं पत्र मिळालं पुणे शहर अध्यक्ष म्हणून, त्याच दिवशी पुण्याच्या प्रभारी अध्यक्षांनी आमचं काँग्रेस भवनचं कार्यालय बंद केलं, महिला काँग्रेसचं. ते काय माझं कार्यालय नव्हतं, ते महिला काँग्रेसचं वर्षानुवर्ष चालत आलेलं काँग्रेसचं कार्यालय होतं. आणि त्या बंद करायला प्रोटोकॉल असतो, तुम्हाला दिल्ली I C सीची परवानगी लागते, एम पी सी सीची परवानगी लागते, तेव्हा तुम्ही ते कार्यालय चालू किंवा बंद करू शकता. पण ह्यांनी मनमानी करून ते कार्यालय बंद केलं. इलेक्शनमध्ये आम्ही लिटरली कधी यूथच्या कार्यालयात बस, कधी सिनियर सिटीजनच्या कार्यालयात बस, कधी सेवा दलाच्या कार्यालयात बस, असं आम्ही कार्यक्रम घेतले. इव्हन महिला मेळावा मी घेतला तो काँग्रेस भवनच्या पोर्चमध्ये घेतला, जिथं फक्त दोन खुर्च्या बसू शकतात, अशा लाईनीने मी त्या चारशे बायकांना बसवलं आणि तो कार्यक्रम घेतला. पण तरी त्या प्रभारी अध्यक्षांना असं वाटलं नाही, तुम्हाला निदर्शनांना महिला पाहिजेत, आंदोलनाला पाहिजेत, हाऊस टू हाऊस प्रचार करायला महिला पाहिजेत, आणि मग महिला संघटन का नकोय? महिला संघटन म्हणजे तुम्ही असा जर आमचा अपमान करत असेल, सन्मान देणार नसाल महिला काँग्रेसला, तर मग काय राहून काय करणार आम्ही तिथं त्या पक्षामध्ये? म्हणून रामराम ठोकते. नाही तर सुरेशभाई कलमाणींनी, रमेश बागवे, अभय छाजेड हे असताना सन्मानच मिळत होता आम्हाला, आदरच मिळत होता आम्हाला. पण आता जे आमच्याबरोबर चालू आहे आणि त्याची दाद पण कोण घेत नाही. फार दिल्लीपासून मुंबई सगळे दरवाजे खटखटवले, कोणी जाबच विचारत नाही की महिला काँग्रेस ऑफिस का बंद झालंय. तर त्याच्यामुळे आता मग हा निर्णय घ्यावा लागेल की चला जिथे सन्मान आहे, उत्तर भारतीय आमची लोक आहेत त्यांनाही पद द्या, सेल चालू करा, पण ते पण नाही. मग ते लोकही माझ्या समाजाच्या लोकांना, दीदी जब तुमको ऑफिस नहीं दे रहे तो हम उधर जाके क्या करेंगे? तर त्यामुळे मला समाजाचाही विचार करावा लागेल. मी स्वतः ब्राह्मण आहे आणि ते जिथे ज्या सेलला दिलं त्याला असं सांगितलं होतं, ती जर ऑफिस तोडून कुलूप तोडून घुसायचा प्रयत्न केला तर तिच्यावर अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल कर. म्हणजे एवढी जर घाणेरडी नीतिमत्ता असेल तर अशा लोकांबरोबर काम नाही करायचं. आणि हे विचार काँग्रेसचे नाहीयेत, हे त्या प्रभारी अध्यक्षाचे स्वतःचे विचार आहेत. पण आता जर वरचे ऍक्शनच घेत नसतील तर मला दुसरीकडे जावं लागेल ना. तुम्ही ऍक्शन घेतली असती तर मी राहिले असते, पण वरचे ऍक्शनच घेत नाहीयेत.
ताई, ज्या प्रभारी अध्यक्षांबद्दल तुम्ही बोलताय या नेत्याचं नाव घेताय?
कशाला नाव घ्यायचं? सगळ्यांना माहिती पुणे शहराला दोन अध्यक्ष नाहीत, एकच आहे आणि तो प्रभारी अध्यक्ष गेले अडीच वर्ष प्रभारी म्हणून बसलेला आहे. काय काँग्रेस वाढवली तुम्हाला माहिती आहे, किती काँग्रेसची सीट आणली तुम्हाला माहिती आहे, बाकी काही बोलायची गरजच नाहीये त्यांच्या बाबतीमध्ये, तर नाव कशाला घ्यायचं?
पण ताई, या सगळ्यानंतर आता जेव्हा तुम्ही काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतला, या संदर्भात वरिष्ठांशी कुणाशी बोलणं झालं, कुणी कन्व्हिन्स करायचा प्रयत्न केला?
नाही, कुणाला गरज नाहीये. मी आज गेले पाच महिने कोणत्या निदर्शनात नाहीये, माझी वेगळी निदर्शनं, माझी वेगळी आंदोलनं घेते. एका नेत्याने तर फोन करून विचारावं की संगीता क्या हो गया है, काय झालंय, नाराज काय आहे, काय येत नाही कोणी नेत्या, याचा अर्थ कुणाला देणं घेणंच नाहीये ना. चल रहा है चलने दो, असं चाललेलं आहे सगळं.
आता जेव्हा इतक्या सगळ्या वर्षांचा हा प्रवास होता, या आधी तुम्ही राष्ट्रवादीमध्ये होतात, आता जर काँग्रेस सोडायचा निर्णय घेतला तर पुढे काही भूमिका राहणार आहे?
आता ज्या जिथे मला सन्मान मिळेल त्या पार्टीचं काम इमानदारीने करणार, जसं यांच्यासाठी लढले तसं त्यांच्यासाठी लढणार, अजून त्याच्यापेक्षा वेगळं काही करू शकणार नाही.
ताई, काही दिवसांपूर्वीच माजी आमदार असलेल्या रवींद्र धंगेकरांनी सुद्धा काँग्रेस सोडली, तेव्हा सुद्धा असंच सगळेजण म्हणत होते की काँग्रेसमध्ये प्रचंड काहीतरी खदखद आहे. तुमच्या मनातही असेल, खरं तर डोळे थोडेसे पाणावतायत आता, काय सांगाल, काय खदखद आहे, कुठे चुकतंय काँग्रेस?
जातीयवाद वाढलाय, गटबाजी वाढलेली आहे. माझे चार तुझे चार तुझे चार, ते चारच घेऊन मी पुढे जाणार असं नसतं. प्रत्येक कार्यकर्त्याला तुम्ही न्याय दिला पाहिजे. पण वातावरण खूप गढूळ असल्यामुळं आणि कोणी वालीच नाहीये ना, कुणाकडे जाऊन तक्रार करायची, कुणाकडे जाऊन रडायचं. आम्ही पुणे शहरामध्ये पहिले सुरेशभाई होते तर कुणाची हिंमत नव्हती असं करायची. सुरेशभाई दोन मिनिटात सगळं सगळं हे करून टाकायचे. आणि महिलांच्या बाबतीत तर सुरेशभाई अन्याय झाला की सगळ्यात पहिलं बोलून घ्यायचे आणि झापायचे की हे काय आहे असं ना. आज सुरेशभाई असते तर आमची अशी अवस्था झाली नसती. पण आता सध्या म्हणतात ना की ना बाप का डर ना बेटा माँ का डर, बेटा निकला व्हॉलेंटियर, असा सगळा प्रकार आहे.
नुकताच महाराष्ट्राला नवीन अध्यक्ष मिळाले, त्यांच्याकडून काही अपेक्षा होत्या तुम्हाला?
खूप होत्या, खूप होत्या. म्हणजे मी नाना मी राहुल गांधींना तक्रार केली, वेणुगोपालांना तक्रार केली, खरगे साहेबांना केली, चेन्नीथालांना केली. त्याच्यानंतर खालच्या लेवलला गेले तर महाराष्ट्र प्रदेशचे नाना होते त्यावेळेस अध्यक्ष, नानांना केली. नाना साहेबांनी मला रिप्लाय केला नाही, फोन नाही, काही नाही. गेले चार महिने नाना भाऊंनी मला रिप्लाय पण नाही केला, काही नाही केला. मग सपकाळ साहेब आल्यावर अपेक्षा होती की चला आता सपकाळ साहेब काहीतरी करतील. पण सपकाळ साहेबांनी तर तिथं ओपनिंग केलं त्या कार्य कार्यालयाचं, त्यांनी विचारलंच नाही की महिला काँग्रेसचं ऑफिस का बंद केलं. म्हणजे जर वरच्या वरिष्ठांचीच परवानगी असेल तर मग आम्ही न्याय कुठं मागायचा?
आता या तुमच्या निर्णयानंतर जर पक्षाच्या वतीने तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं कार्यालय देण्याचा निर्णय झाला तर थांबणार का?
मला नकोय कार्यालय. महिला काँग्रेसचं कार्यालय बंद का करण्यात आलं? भले तिथं कोणी अध्यक्ष होते ना, मी तर प्रभारी होते, आता दुसरे कोणी अध्यक्ष होईल. मग महिला काँग्रेसचं कार्यालय बंद कसे करू शकता तुम्ही? महिलांचा फिफ्टी पर्सेंट रोल म्हणतात ना राहुल गांधीजी, मग तुम्ही असा सन्मान का नाही देत? का अपमान करताय महिलांचा? का कार्यालय का काढून घेतलं? त्याच मुद्द्यावर अडलेले. मला मी अध्यक्ष आता नाहीये, कार्यालय जी नवीन अध्यक्ष होईल तिला मिळेल, पण हा लढा ह्याच्यासाठीच आहे की ह्याच्या पुढे कोणी डेअरिंग नाही केली पाहिजे आणि ह्याचा प्रोटोकॉल सांभाळला पाहिजे. ए I C C आणि मुंबईकडनं परवानगी घेऊन तुम्ही ते कार्यालय बंद करायचं होतं, तुमची मनमानी नाही चालवायची.
जर कार्यालय पुन्हा मिळालं तर थांबणार?
कार्य कार्यालय मिळण्याचा विषय नाही, सन्मान, महिला सन्मान. कार्यालय तर आता माझा काहीच संबंध नाही, मी तो विषय माझ्या बरोबर झाला म्हणून तो विषय हे करून बाहेर निघते. पण कार्यालय जर झालं तर चांगली गोष्ट आहे, येणाऱ्या पुढच्या महिलांना सन्मान मिळेल माझ्यामुळे. कमीत कमी मी आवाज उठवला, नाही तर दुसऱ्या लोकांच्या तोंडात दम पण नाही आवाज उठवायला. मी आवाज तर उठवला. आता माझ्यावर भरपूर आरोप, गद्दार, धोकेबाज भरपूर बोलल्या जाईल, पण मी काय भोगलाय गेल्या चार महिने ते मला माहिती.
ताई, केवळ चार महिन्यांचा विषय नाहीये हा, खरं तर एकवीस वर्ष जवळपास तुम्ही काम करताय आणि बऱ्याच अपेक्षा ठेवलेल्या असतील तुम्ही सुद्धा, तुमच्या कार्यकर्त्यांनी, प्रत्येक नेत्याचे कार्यकर्ते असतात. काय वाटतं मागे फिरून बघताना?
गेले वीस बावीस वर्ष मी इमानदारीने काँग्रेसचं काम करते. सुरेशभाई कलमाडी, अभय छाजेड, रमेश बागवे असताना आम्हाला कधीच अशी हेटाळणी किंवा अशी वाईट ट्रीटमेंट मिळाली नाही. पण आत्ताचा सगळा कायदाच वेगळा आहे. पण दुःख तर खूप होतंय की कसं घर सोडून जायचंय, पण नाही इलाज आहे, कारण का एवढा अपमानित होऊ नये, तिथे जाऊन उभं राहणं आणि अपमान सहन करणं ही माझी मेंटॅलिटी नाहीये. आणि मी एक ॲग्रेसिव्ह आहे, माझं स्वतःचं नॉलेज असतं. तुम्ही पाहिलं असेल, कोणताही विषय सरकारच्या बाबतीत आला, कुठेही चूक झाली तर सगळ्यात पहिलं मी ठोकते. म्हणजे जिथे चुकाल तिथं ठोकाल, अशी आपली भूमिका असते. मी कुणालाही घाबरत नाही, जे बोलायचं ते बोलते, मी चुकीचं बोलत नाही, मुद्देसूद जे आहे दोन तीन मिनिटाचं बोलते, पण मी माझ्या पक्षाची बाजू मांडत आली आहे. पण तुम्ही इथं माझ्या पाठीवर थाप मारायची सोडून मलाच घरी बसवायचा प्रोग्राम करत असाल तर मी सहन करणार.
ताई, कुणाच्या कॉन्टॅक्ट मध्ये आहात? कुठल्या पक्षाशी बोलणं वगैरे झालंय?
मला दोन पक्षाकडनं ऑफर आहे, लवकरच मी आठ दहा दिवसात निर्णय घेईन तेव्हा सांगेन. पण जर जर उद्या माझ्या पक्षातल्या म्हणजे कोणी सिनियर नेत्यांनी माझे ऐकून घेतलं आणि कारवाई केली तर निश्चितच मला पुन्हा काँग्रेसमध्ये राहायचा चान्स मिळेल असं मला वाटतं.
पण ताई, जर जायचा निर्णय झाला, जाण्याच्या आधी काँग्रेसला इथून पुढे असं कुठल्याही नेत्याबरोबर कार्यकर्त्याबरोबर होऊ नये यासाठी काही सूचना करायची?
माझं हेच म्हणणं आहे, जर चुकलाय अध्यक्ष असो, प्रभारी असो, कोणी असो, त्याला झापा ना, कान खेचा ना, कसा चूक करू शकतो? आणि महिला सन्मान म्हणजे राहुल गांधी तिकडे पदयात्रा काढतात बिचारे, मर मर मरतात महिला सन्मानासाठी, आणि तुम्ही हे असं करताय. कोणीतरी जाब विचारला पाहिजे ना. एवढी मनमानी कशी चालू देता तुम्ही? एवढी मनमानी नाही व्हायला पाहिजे. आणि का चालतीये मनमानी त्याचं गूढच मला कळत नाहीये.
का का वरिष्ठ कारवाई करत नाहीत, का ऑब्झर्वर प्रश्न विचारत नाहीत, ते मला अजून गणित कळत नाही.
नक्कीच माझ्याबरोबर संगीता तिवारी होत्या आणि जसं त्यांनी सांगितलं त्या पद्धतीने काँग्रेसमध्ये अंतर्गत जी काही गटबाजी आहे त्याचाच फटका गेल्या अनेक वर्षांपासून खरं तर काँग्रेसला बसताना पाहायला मिळतोय. गेल्या दोन निवडणुकाही आपण पाहिल्या किंवा येती निवडणूक जरी आपण पाहिले तर त्या दृष्टिकोनातून काँग्रेसमध्ये अंतर्गत जी काही गटबाजी चालू आहे, काँग्रेसच्या राजकीय पक्ष म्हणून काँग्रेसच्या आतमध्येच जे काही राजकारण चालू आहे, हे राजकारणामुळेच कुठेतरी महाराष्ट्रातलं काँग्रेस हळूहळू करून संपत चाललंय असे आरोप होत आहेत आणि हे आरोप आता थेटपणे त्यांच्याच नेत्यांकडून केले जात आहेत. काँग्रेस पक्षातले अनेक ज्येष्ठ नेते काँग्रेस सोडताना पाहायला मिळतात. पुण्यातलं जे काही महिला काँग्रेसचं जे कार्यालय होतं त्यावरून सुरू झालेला हा वादंग आहे आणि त्याच्यानंतर आता संगीता तिवारींनी काँग्रेस सोडण्याचा निर्णय घेतलाय. अर्थात अजूनही त्यांच्यासाठी त्यांच्या मनामध्ये काँग्रेसची दारं उघडी आहेत. अजूनही कुठल्या मोठ्या नेत्याने या सगळ्यावरती भूमिका घेतली, कारवाई करायची जर काही भूमिका घेतली असेल तर मग मी थांबायला तयार आहे असं सांगतानाही त्या दिसतात. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतर दोन पक्षांची ऑफर आहे आणि जर कुठलीही कारवाई या विरोधात झाली नाही तर मात्र त्या दोन पक्षांपैकी एका पक्षात जाण्याचा निर्णय त्या लवकरच जाहीर करणार आहेत. त्यामुळे यानंतर तरी काँग्रेसचं जे काही महिला कार्यालय बंद झालं होतं हे कार्यालय पुन्हा मिळणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे किंवा मग पुन्हा संगीता तिवारी काँग्रेस सोडणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन अमित सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.